नमस्कार, तर आपण आज पाहणार आहोत फिंगर चिप्स कसे बनवणार आहोत. तर चला तर बघूया आपण पहिले साहित्याकडे. मी असे दोन तीन बटाटो घेतले आहेत, ते तुम्ही साली काढून घ्या. मी साली काढून घेतले आहे. तर त्याच्यासाठी तर आपण साहित्य घेणार आहोत तीन बटाटू, लाल मिरच, हळद, चाट मसाला आणि मीठ आणि तुरटीही देखील घेणार आहोत. तर आपण पहिले बटाटू चिरून घेऊया, असे मधनं कट करून घेऊया आधी. लय पण पातळ बटाटू चिरायचे नाही, मध्यम बटाटू चिरून घ्यायचे असे कट करून. लय जाड पण नाही, लय बारीक पण नाही, मध्यम. या प्रकारे कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे बारीक पाकळ्या करून घेऊया. तर बटाटो स्वच्छ पाण्याने चार पाच वेळा धुवून घ्यावे, कारण का काळे पडू शकतात. लहान मुलांना खूप आवडतात हे खायला. तर मी बारीक अशा पाकळ्या करून घेतल्या आहेत. ह्यामध्ये मी तुरटी टाकते, कारण का काळे पडणार नाहीत बटाटो. बघा ही किती स्वच्छ आहेत बटाटो. अशा मी पाकळ्या करून घेतली आहे. एक कढई घेतली आहे, त्या कढईमध्ये मी दोन कप पाणी घेतलं आहे. तर मी आता चालू करते. लय पाणी उकळून द्यायचं नाही, कोमट पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे पाणी कोमट झाले आहे. त्यामध्ये मीठ मी मीठ टाकत आहे एक चम्मच. त्यामध्ये बटाटो घालून घ्यायचं पाकळ्या केलेल्या.
तर ही असं सारखं पाच मिनटं ढवळत राहायचं. तर अशा प्रकारे हे ढवळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे बटाटो असं मोडत आहे. जर मोडत नस पुढं लय जर तुम्ही पुढं घे नेलं तर तुम्ही बाद होऊ शकतं ही लोक. त्यामुळे मी आता गॅस बंद करते. ह्या ह्यातलं पाणी काढून घेऊन ही सुकवायचं, पाणी नितळतो. एक पंधरा वीस मिनटं लागतील, सुती कापड्यावर सुकवायचं. तर बघा मी असे पातळ काप करून पसरवून घेतले आहे फडक्यावर, सुती कपड्यावर. तर हडपलेले आहे. तर चला तर आपण सुरुवात करू तळायला. मी अशी बारकी कढई घेतली, त्यात तेल घातलं आहे. तर अशा प्रकारे गरम तेल झालेलं आहे. तर मी घालत आहे पाकळ्या बटाटूच्या. त्याचा लालसर कलर येस्तो तळून घ्यायचं. तर बघू शकता असं लालसर भाजलं तरी चालेल. अशा पद्धतीने भाजून घ्यावे. लय पण लहान गॅस नाही, लय पण मोठा गॅस नाही, मीडियम गॅसमध्ये भाजून घ्यावे.
अशाच प्रकारे दुसरेही देखील टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता हे देखील झाले आहे त्याच प्रकारे. अशा प्रकारे मी एक बॉल घेत बॉल घेतलेला आहे काचेचा, त्यात मी ओतते. तर बघा, लाल मिरच्या घालते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. चाट मसाला, जराशी हळद घालते, मीठ चवीनुसार, देऊ. तर बघू शकता तुम्ही फिंगर चिप्स तयार आहे. हे फिंगर चिप्स तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्यात मी मसाला वापरून तयार केलेला आहे, पण तुम्ही मीठ वापरूनही देखील तयार करू शकता. मला आवडलं म्हणून मी तयार केलेला आहे मसाला घालून. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. Thank you.